मी जर म्हणालो रात्रीच्या आकाशात दिसणारे तारे, दीर्घिका तिथपासून ते अगदी आरशात पडलेलं स्वतःचं प्रतिबिंब बघत असताना आपण भूतकाळामध्ये बघत असतो, तर तुमचा विश्वास बसेल? आपण जे बघतोय तो भूतकाळ आहे असं मी का म्हणतोय ते समजून घ्यायचं असेल तर आपल्याला दोन गोष्टी लक्षात घ्याव्या लागतील. एक म्हणजे कोणत्याही वस्तूच्या वेगाची मर्यादा किती आहे आणि दुसरं म्हणजे आपल्या विश्वाचा पसारा किती मोठा आहे. पृथ्वीवरील सर्वात वेगवान विमान साधारण 3500 किलोमीटर प्रति तास इतक्या वेगाने आकाशात झेपावतं. पृथ्वी तिच्या कक्षेमध्ये फिरत असताना एका तासात साधारण 1 लाख किलोमीटर अंतर कापते. तर माणसाने तयार केलेली आजपर्यंतची सर्वात वेगवान गोष्ट म्हणजे पार्कर सोलर प्रोब हे एका तासामध्ये तब्बल 6 लाख किलोमीटर इतकं अंतर कापत सूर्याच्या दिशेने झेपावलेलं आहे. मग कोणत्याही गोष्टीच्या वेगाला काही मर्यादा आहे की नाही? अर्थात आहे. या विश्वामध्ये सर्वात वेगवान गोष्ट कोणती तर ती म्हणजे प्रकाश, लाईट. दिवाळीमध्ये आकाशामध्ये उंचावर फटाका फुटताना सर्वांनी बघितला असेल. त्याचा प्रकाश आपल्याला आधी दिसतो आणि काही वेळाने त्याचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतो. अर्थात याचं कारण म्हणजे ध्वनीचा किंवा आवाजाचा वेग हा प्रकाशाच्या वेगापेक्षा खूप कमी आहे. प्रकाशाच्या वेगालाही काही मर्यादा आहेत हा शोध लागला 17व्या शतकामध्ये. इसवी सन 1676 मध्ये डॅनिश खगोलशास्त्रज्ञ ओले रोमर हा गुरुच्या आणि त्याच्या चंद्रांचं निरीक्षण करत होता. गुरुचा आयो हा चंद्र साधारण 1.5 दिवसामध्ये गुरुभोवती एक फेरी पूर्ण करतो. त्यामुळे पृथ्वीवरून बघत असताना दर काही तासांनी तो गुरुच्या मागे लपलेला आपल्याला दिसतो. आयो आणि त्याच्या ग्रहणांची सलग काही वर्ष निरीक्षणं घेतल्यानंतर त्याला एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली, ती म्हणजे वर्षाच्या काही महिन्यांमध्ये हे ग्रहण अपेक्षेपेक्षा थोडं लवकर दिसायला सुरुवात होती आणि उरलेल्या महिन्यांमध्ये हे ग्रहण दिसायला थोडं थोडं उशीर व्हायला लागलेलं आहे. पृथ्वी त्याच्या सूर्याभोवतीच्या कक्षेमध्ये कुठे त्याच्यावरून या ग्रहणाची अचूकपणे वेळ काढता येते. की पृथ्वी जर सूर्याच्या पलीकडे असेल म्हणजे गुरुपासून जास्ती अंतरावरती असेल तर गुरुपासून निघालेला प्रकाश तिथपर्यंत पोचायला त्याला पृथ्वीची जी कक्षा आहे त्याच्या व्यासा इतकं अंतर जास्ती प्रमाणात कापावं लागतंय. ग्रहणांच्या वेळेत होणारा बदल तेव्हाच होऊ शकतो जर प्रकाशाचा वेग मर्यादित असेल. इतिहासामध्ये पहिल्यांदा प्रकाशाचा वेग मोजला गेला. ओले रोमरनी प्रकाशाचा वेग हा 2,10,824 किलोमीटर प्रति सेकंद आहे हे शोधून काढलं. अर्थात त्या काळामध्ये आजच्या इतकं प्रगत तंत्रज्ञान नव्हतं, त्याच्यामुळे त्याच्या निरीक्षणांमध्ये आणि आकडेमोडीमध्ये काही त्रुटी होत्या. पण आज आपल्याला माहिती आहे की प्रकाशाचा वेग हा साधारण 2,99,000 किलोमीटर प्रति सेकंद इतका आहे.
प्रकाशाचा वेग जरी इतका प्रचंड असला तरी विश्वातील दोन गोष्टींमधील अंतर ही काय कमी नाहीत. आपल्याला सगळ्यात जवळचा आपला चंद्र, त्याचा आपल्यापासून सरासरी अंतर आहे 3,84,000 किलोमीटर्स. म्हणजे त्याच्यापासून निघालेला प्रकाश पृथ्वीपर्यंत पोहोचायला सुमारे 1.25 सेकंद इतका वेळ लागतो. सूर्यापासून निघालेला प्रकाश पृथ्वीपर्यंत पोहोचायला सुमारे 8 मिनिटं आणि 20 सेकंद लागतात आणि हाच प्रकाश पुढे प्लुटोपर्यंत पोहोचायला 5 तास लागतात. सूर्याला सगळ्यात जवळचा तारा प्रॉक्झिमा सेंटॉरी याच्यापासून निघालेला प्रकाश आपल्यापर्यंत पोहोचायला 4 वर्षांहून अधिक वेळ लागतो. अंतरिक्षातील ही इतकी प्रचंड अंतर किलोमीटर्स किंवा माइल्समध्ये मांडायला अजिबात सोयीचं नाही. त्यामुळे शास्त्रज्ञांनी अंतर मोजण्यासाठी एक वेगळं एकक शोधून काढलं. त्याचं नाव आहे प्रकाश वर्ष, लाईट इयर. एका वर्षामध्ये प्रकाश जितकं अंतर कापतो त्या अंतराला म्हणतात एक प्रकाश वर्ष. मृग नक्षत्रातला भरत किंवा बिटलज्यूस नावाचा हा राक्षसी तारा त्याच्या आयुष्यातले काही शेवटच्या घटका मोजतोय. तो आपल्यापासून साधारण 500 प्रकाश वर्ष अंतरावर आहे. म्हणजे त्याचं आज आपण जे रूप बघतोय ते खरं तर 500 वर्षांपूर्वीचं रूप आहे. म्हणजे आज त्याच्या ठिकाणी कदाचित त्याचा महाविस्फोट होऊन फक्त त्याचं केंद्र किंवा गाभा शिल्लक राहिलेला असू शकतो. आपल्या आकाशगंगेच्या एका टोकापासून निघालेला प्रकाश दुसऱ्या टोकावरती पोहोचायला 1 लाख वर्ष लागतात. तर आजपर्यंत शोधली गेलेली सगळ्यात मोठी दीर्घिका म्हणजे गॅलेक्सी अल्सिओनियस ही सुमारे 1.5 कोटी प्रकाश वर्ष इतकी मोठ्या आकाराची आहे. हबल टेलिस्कोपनी घेतलेल्या या चित्रामध्ये आपण जे तारे बघतोय ते खरं तर तारे नसून फार दूरवर अंतरावरती असलेल्या दीर्घिका म्हणजे galaxies आहेत. यातल्या काही गॅलेक्सी आपल्यापासून 13 अब्ज प्रकाश वर्ष अंतरावर आहेत. म्हणजे आज ते आपण जे बघतोय ते 13 अब्ज वर्ष जुनं चित्र आपण बघतोय. या विश्वाचा अमर्यादित आकार आणि प्रकाशाचा मर्यादित वेग लक्षात घेतला तर आपण जे काही बघतोय तो सगळा भूतकाळच. हे समीकरण कोड्यात टाकणारं आहे खरं, पण तो विषय ठेवूयात karanedyaच्या वेगळ्या एका भागासाठी. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. karanedyaच्या पुढच्या भागात भेटूयात एक नवीन विषय घेऊन. धन्यवाद.